नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण इथे एक रिक्वेस्टेड रेसिपी बनवतोय, ती म्हणजे मूगडाळीची कचोरी. रिक्वेस्ट आली होती की मूगडाळीची कचोरी दाखवा, म्हणून आज आपण मूगडाळीची कचोरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मूग डाळ घेतली आहे. या वाटीने अर्धी वाटी मूग डाळ मी 2 तासांसाठी भिजत ठेवली होती. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 4 चमचे बेसन, 1 चमचा धने थोडेसे कुटून घ्यायचे, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा बडीशोप आणि 1 इंच आल्याचा तुकडा किसून घ्या किंवा ठेचून घ्या आणि हिरवी मिरची 2 हिरव्या मिरच्या मी इथं ठेचून घेतल्या. आणि ही मूग डाळ आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात दरदरी अशी वाटून घ्यायची आहे. आणि ही डाळ वाटताना आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाहीये, यामध्ये बिना पाण्याचीच ही डाळ वाटून घ्यायची आणि एकदम पेस्टही करायची नाही, थोडी मोटाडच ठेवायची. तर तुम्ही बघू शकता इथं मी ही डाळ थोडीशी मोटाड अशी वाटून घेते आणि ही अशा पद्धतीने डाळ आपली वाटून झालेली आहे. आपल्याला बारीकही करायची नाही आणि यामध्ये वाटताना पाणी अजिबात घालायचं नाहीये. तर आता ही एका वाटीमध्ये मी काढून घेतली आहे. आता तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात, म्हणजे सारण बनेपर्यंत आपलं पीठ सुद्धा मस्त असं भिजेल. तर त्यासाठी इथं मी 2 कप मैदा घेतलाय आणि मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये आळ्या किंवा किडे असू शकतात, म्हणून मैदा शक्यतो चाळूनच वापरा. त्यामध्ये आता अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो असा हातावरती क्रश करून यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपल्या कचोरीची चव एक नंबर लागेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि नंतर आपल्याला इथे एक 4 चमचे तूप घालून घ्यायचंय. तूप गरम नको आहे, पण आपल्याला मेल्ट तूप लागेल, घट्ट तूप आपल्याला वापरायचं नाहीये. हलकंसं मेल्ट करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे तूप या मैद्यामध्ये घालून घ्यायचंय. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता हे तूप आपल्याला या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय आणि नंतर असा गोळा बनवून बघायचा आहे. आणि आता हे छान पीठ आपण मळून घेणार आहोत. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेणार आहोत.
पीठ मळून झालेलं आहे आणि जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आणि आता आपण सारण बनवून घेऊयात, तोपर्यंत हे पीठ भिजत ठेवून देऊया. आणि इथं आपण सारण बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय. तेल छान गरम होऊ द्या. आणि ही कचोरी आपली एकदम खुसखुशीत अशी होते आणि टमक फुलते सुद्धा, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तेल गरम झालं की यामध्ये जाईल जिरं, बडीशोप. आणि तेल जास्त आपल्याला कडकडीत गरम करायचं नाहीये, मीडियम गरम झालं तरी सुद्धा चालेल. आणि आता हे कुटून घेतलेले धने हे थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. यामध्ये 2 ठेचलेली हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये लाल तिखट सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची थोडी बेतानेच घाला. किसलेलं आलं हे सुद्धा एका लालसर रंगावर आपण फ्राय करून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही कुठल्याही पदार्थामध्ये आलं आणि लसूण घालता तेव्हा थोडंसं लालसर रंगावर फ्राय करून घ्या. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा जिरेपूड. आता हे सुद्धा छान असं फ्राय करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर आपले सर्व मसाले जळतील आणि आपल्या कचोरीला सुद्धा असा करपट असा वास लागेल. आणि यामध्ये मी घालते 4 चमचे बेसन घातलेलं आहे. ते बेसन सुद्धा या मसाल्यामध्ये छान असं भाजून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटं लागतात हे बेसन भाजण्यासाठी. चवीनुसार मीठ आणि आपलं बेसन हे छान भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेली डाळ मिक्स करणार आहोत. आता ही डाळ आपण तोपर्यंत यामध्ये फ्राय करून घ्यायची जोपर्यंत यातलं सगळं पाणी सुकत नाही आणि ही मोकळी सुटसुटीत झाली पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे अशीच फ्राय करून घ्यायची आहे. यामधला ओलावा पूर्णपणे निघून जाईल. तर तुम्ही बघू शकताय आणि याला कंटिन्यू असं मिक्स करत राहायचंय जेणेकरून हे करपणार नाही किंवा कढईला चिटकणार नाही. तर तुम्ही बघू शकताय हे आपलं मिश्रण मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे.
मस्त आणि सुगंध सुद्धा एकदम छान दरवळतोय. आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालंय असं वाटलं की आपण नंतर यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा अर्धा चमचा आमचूर पावडर सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि गॅस बंद करायचा आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हे सारण मी आता एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवतेय. तोपर्यंत आपण हा मैदा आणखी एकदा छान असा मळून घेऊयात. आणि मैदा सुद्धा छान असा मळून झालाय आणि आपलं सारण सुद्धा थंड झालेले. तर आपण लगेच इथे कचोरी बनवायला घेणार आहोत. तर हे बघा, सारण सुद्धा थंड आहे. इथे तेल गरम करायला ठेवलंय. तर तेल आपल्याला एकदम लो फ्लेमवर गरम करायचंय आणि आपण कचोरी करायला सुरुवात करूयात. तर इथं मी एक लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलाय. तर तो इथं मी असा लाटून घेतेय. एकदम जाडच लाटून घ्यायचा आपल्याला, पातळ अजिबात करायचा नाही. आणि याला तेल किंवा पीठ लावण्याची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही बघू शकताय, अशा पद्धतीने जर तुम्ही लाटून सारण भरलं तर सगळ्या कचोरीमध्ये एकसारखं सारण भरलं जातं आणि कचोरी लाटायला सुद्धा आपल्याला सोपी जाते. तर अशा पद्धतीने इथे मी थोडीशी पारी लाटून घेतली आहे आणि त्यामध्ये मी लाटल्यानंतर सारण भरून घेतेय. आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित भरणार आहोत. यामध्ये आपल्याला अजिबात कंजूसी करायची नाही, कारण सारण व्यवस्थित भरलेलं असेल तर कचोरी खायला सुद्धा एकदम छान अशी लागणार आहे. आणि आता अशा पद्धतीने हे आपण व्यवस्थित बंद करून घेणार आहोत. आणि एक्स्ट्राचं पीठ तुम्ही काढून घेऊ शकता किंवा तिथेच असं प्रेस करून मग उंडा तयार करून घ्या. आणि परत एकदम हलक्या हाताने आपण ही कचोरी लाटून घेणार आहोत. आणि कचोरी ही जाडच असते, जास्त पातळ करायची नाही, त्यामुळे हिला जाडच ठेवायची. तर तुम्ही बघू शकता एवढी जाडी इथे मी ठेवलेली आहे आणि आपली कचोरी लाटून तयार झाली आहे. तर इथे 4 कचोरी मी लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल सुद्धा इथं गरम झालेलं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, हाय फ्लेम अजिबात करायची नाही. हलकं तेल तापलेलं हवं. तर आपण चेक करतोय, तर तुम्ही बघू शकता हलके असे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये मी कचोरी सोडून घेतेय. तर तुम्ही बघू शकता इथे मी 3 कचोरी एक बरोबर सोडणार आहे.
आणि आता या कचोरी आपण एकदम लो फ्लेमवरच तळून घेणार आहोत. आणि जोपर्यंत ही कचोरी स्वतःहून वरती येत नाही तोपर्यंत आपण याला अजिबात टच करायचं नाहीये. तर आपल्या कचोरी हळूहळू वरती यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय, जर अशी खालच्या कचोरीच्या वरती जर दुसरी येत असेल तर तिला तुम्ही थोडीशी साईडला करू शकता. तरी साईडला घेताना सुद्धा आपण एकदम हलक्या हाताने अशी साईडला सरकवून घेणार आहोत. आणि आपली कचोरी मस्त अशी फुलायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि तेलात वरती आलेली आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. जर तुम्ही लो फ्लेम ठेवली तरच आपली कचोरी मस्त फुलणार आहे आणि खुसखुशीत सुद्धा होणार आहे. आणि जर तुम्ही हाय फ्लेमवर तळायची गडबड केली तर ती व्यवस्थित अशी खुसखुशीत होणार नाही, म्हणून तळण्यासाठी गडबड करू नका. आणि आता एकदम हलक्या हाताने ही पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूने एकसारख्या रंगावरती आपण ही कचोरी तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी कचोरी फुललेली आहे आणि रंग सुद्धा एकदम सुंदर आलेला आहे. मस्त एकदम टमटमीत फुगलेली आहे. आणि आता ही कचोरी मी एका ताटात काढून घेतेय. वाव, मस्तच. आणि आता मी बाकीच्या कचोरी सुद्धा अशाच तळून घेते. एक नंबर कचोरी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी टमटमीत फुगलेली आहे आणि एकदम खुसखुशीत सुद्धा झाली आहे. तर तुम्हाला इथं मी एक कचोरी फोडून सुद्धा दाखवणार आहे. खुसखुशीत झालेली आहे. आणि आता यामध्ये आपण चिंच गुळाची चटणी आणि हिरवी चटणी सुद्धा घालून तुम्ही खाऊ शकता. जसं लहान मुले हिरवी चटणी खात नाहीत तर त्यामध्ये फक्त तुम्ही चिंच गुळाची चटणी सुद्धा ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकताय आपली कचोरी तर तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.